नको राणी नको भ्याऊ, आडोशाला उभं राहू.
अय.
आ आ आ.
अय. काय गाणं म्हणतीय? होय मागे मला पुढे राहू दे ना, चल.
नको सछेडू.
बोत काय लावलं तू ना? हा.
उय, पडली. अहो, वाचवा, अहो, वाचवा, अहो, वाचवा, वाचवा.
अय, थांबव थांबव थांबव, गावाला माजून नको आणू, थांब ना. तुला काय मारतोय मी? गावाला नको माजून आणू ना. अरे वावरान लोक आहे, काही आहे. तुला मारतोय का मी?
नाही.
मग काऊन गाणं म्हणते तू?
दगड मारताय ना.
तुला नाही मारत. काऊन गाणं म्हणते तू सांग मला. घरात तर इज्जत ठेवत नाही तू, कमीत कमी आधी तर ठेव. लाज वाटू दे. काऊन गाणं म्हणती? काही मानमर्यादा आहे की नाही तुले?
मान मर्यादा काय असते होते? इकली व मी ना ते रायवरच्या बाजारात ऐंशी रुपयाले.
इकली तर इकली माय, चाल मै बी इकून टाकजो. मले नितात पडला होता लग्नाचा, भेटत नव्हते न मले. चल चाल तर.
अहो राणी माझ्या मक्यामंदी घुसशील का? डिपाळ डिपाळ डिपी बाडी डिपाळ.
अय शुभम,
तुला गाणं नाही सांगलं ना, चाल चुपचाप.
अहो, तुझं ऐका ना वा, मी त्या शुभमला आवाज देते ना वा.
हा काकू, काय म्हणतीये?
काय नाही म्हटलं, काय करतोय वावरात संध्याकाळी?
का काकू, तू डोळे घाण ठेवलंय का? मी वावरामध्ये काय बी करू, तुला काय घेणं नाही?
काय रे बाबा, काय अंगात आण तू? मी तुला म्हणत होती की कोणतं मटेरियल टाकलं, थोडा मका तुझ्या चमचम करतोय तो ना, काय एवढं भानगडी तू रे तू शुभम.
हे पाय काकू, मी मा वावरामध्ये काही बी करू, तू ना मला टोकायचं नाही. मी काही बी मटेरियल टाकू, काही बी टाकू, तू मागच्या वर्षी अशीच कटकट केली तू ना, मला टोकायचं नाही.
अ बेटा शुभम, हिच्या काय नांदी लागला बावलीच्या तू? काय पटा, जाऊ दे. मक्याला काय टाकाल तू ना? क्वालिटी बाज मका दिसतंय बेटा.
हा काकूला कपटे मी नाही सांगत.
सांगणार पोऱ्या.
बरं काका, चला माझ्यासोबत.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
दादा, तुम्ही मला दरवर्षी मक्यासाठी कोणतं खत देता ते यायले बी सांगा बरं.
अच्छा, ते आपलं प्राईड झिंक आंध्र बंड्या ते. हे बघा मित्रांनो, हे कृषीभूषण कंपनीचं प्राईड झिंक आहे. हे खत वापरल्यानं मका एकदम उत्तम क्वालिटीचा दर्जेदार होतो. याच्याने मक्याची वाढ चांगली होते, उंची चांगली होते आणि कणूस पण चांगला होतो. आणि हे प्रत्येक शेतकऱ्याने वापरलंच पाहिजे.
का भाऊ, हे मग कुठे भेटेल?
कोणत्याही जवळच्या कृषी केंद्रावर. फक्त घेताना प्राईड झिंकची हिरव्या रंगाचीच बॅग घेजा बरं का.
काय पाहताय हो मारा नाहीस का?